दिवाळीपूर्वी राज्यासाठी एक प्रेरणादायी उदाहरण नाशिककडून. त्र्यंबकेश्वर देवस्थाननं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांची उदार मदत केली आहे. हा धनादेश आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओझर विमानतळावर सुपूर्द करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर देवस्थान मंडळाच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोठी मदत देण्यात आली. देवस्थानचे अध्यक्ष कैलास घुले, सचिव तसंच मुख्याधिकारी राहुल पाटील, विश्वस्त रुपाली भुतडा, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, मनोज थेटे, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, प्रदीप तुंगार यांच्यासह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचीही उपस्थिती होती. देवस्थानकडून मिळालेली ही मदत सामाजिक उत्तरदायित्वाचा एक आदर्श ठरली आहे. तत्पूर्वी महानुभाव परिषदेच्या अधिवेशनातही मदतीचा भाव दिसून आला. नाशिकमधील निवृत्त बँक अधिकारी दाम्पत्य सौ माणिक विलास घुले आणि विलास कांतीनाथ घुले यांनी वैयक्तिकरित्या दहा लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. याच कार्यक्रमात रेखाश्री नागरी सहकारी महिला पतसंस्था आणि आर के ट्रेनिंग सटाणा या संस्थांनी प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांची मदत दिली. समाजातील प्रत्येक घटकानं दिलेली ही मदत केवळ आर्थिक नाही, तर राज्याच्या संकटसमयी उभे राहण्याची सामूहिक भावना दर्शवते. त्र्यंबकेश्वर देवस्थान आणि नाशिककरांच्या या उपक्रमाचं सर्वत्रच कौतुक होत आहे. सेवा ही श्रद्धा आणि मदतीतून उमटतो माणुसकीचा संदेश. News bureau, Saksham Police Times News एकशे बारा, नाशिक.